वर्षा पर्यटन म्हटलं की अनेक नावे डोळ्यासमोर येतात. दोडामार्ग व सावंतवाडी तालुका तर या वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्धच. मग गोव्यातील चोर्ला घाटचे अनोखे सौंदर्यही नजरेसमोर येतेच. मांगेलीतील उंचावरून पडणारा धबधबा डोळे हे दिपवतोच. परंतु या सर्वांना आठवताना कधीही कोणीही वर्षा पर्यटनासाठी निवड करेल ती आंबोलीचीच. आज आम्हीही तोच अनुभव घेण्यासाठी निघालो. DD लाईव्हची टीम संध्याकाळी 5पर्यंत आंबोलीत पोहोचली. आज बगल द्यायची होती ती इतर गोष्टींना. पहिल्यांदाच ठरवल्याप्रमाणे निव्वळ आंबोलीचा घाट रस्ता, त्यातून वाहणारे लहान सहान धबधबे तसेच दिसणारी दरी याचे प्रत्यक्ष दर्शन आमच्या प्रेक्षकांना घरबसल्या करायचे हे मनाशी ठरवून हे सर्व कॅमेराबद्ध केलंय आणि त्याला साथ दिली ती वरुण राजाने. आंबोलीच्या प्रवासात सहकाऱ्यांबरोबर फक्त 1 ते 2 वेळाच वरुणराज बरसला, बाकी मात्र सर्व शांत. यामुळे खरी आंबोली अनुभवता आली. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा घाट मनमोहक असाच आहे. वेडीवाकडी वळणे घेत जाणारा रस्ता प्रवास करताना मनात घर करून जातोच. शिवाय घाटमाथ्यावर पोहोचताच थंड वाहणारे वारे, त्यातच धुके मनाला गारगार स्पर्श करून जातात. यावेळी भास होतो तो स्वर्गात आल्याचा. असा कितीतरी वेळा आंबोलीचा प्रवास झाला, पण आजचा प्रवास खूपच आनंददायी होता. वर्षा पर्यटन म्हणजे काय, तर ते मद्यपींनी करावं अशी आपली धारणा. पण आज आंबोलीत सर्व याच उद्देशाने येतात असे नाही. हेही मनाला भावलंच. कारण विचार केला, या ठिकाणी येणारे पर्यटक हे निव्वळ मजा करायला येतात का? नाही. हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच असतील मद्यपी, मद्यधुंद अवस्थेत नाचणारे. तर काही पर्यटक हे असे असतात जे निव्वळ निसर्गाच्या या सुंदर अशा आविष्काराचा आनंद घेण्यासाठी आलेले. खरं तर काही पर्यटक सांगतातही, आम्ही सतत 6 दिवस काम करतो, त्यावेळी कुटुंबासाठी, आपणा स्वतःसाठी म्हणून द्यायला असा आमच्याकडे वेळच नसतो. अशावेळी एखादा दिवस आम्ही अशा पर्यटन स्थळावर येतो आणि मस्त एन्जॉय करतो, सगळं काही विसरून. हे ऐकून मन प्रफुल्लित न होईल तर नवलच. खरंच काय आहे आंबोली? फक्त एक पर्यटन स्थळ? नाही. थकलेल्या जीवाला गारवा देणारी आंबोली. मनात असलेले अनेक विचार, ते चांगलेही असतील आणि वाईटही, हे विसरायला लावणारी आंबोली. कुटुंबापासून दुरावत चाललेल्या कुटुंब प्रमुखाला, एव्हाना कमावत्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबाची गाठ घालून देणारी आंबोली आणि कोणताही भेदभाव मनात न ठेवता आपलं म्हणून जवळ ओढणारी तीसुद्धा आंबोलीच.
या आंबोलीच्या मुख्य धबधब्याचे आकर्षण काय आहे हे तिथे पाहिल्यावर कळलं. आम्ही थोडे उशिरा पोचलो, त्यामुळे त्या ठिकाणी धबधब्याखाली आंघोळ करणारे कमीच मिळाले, पण जे मिळाले ते मनमोजी होते एवढं नक्की. अशा या निसर्गाच्या देणगी लाभलेल्या आंबोलीत तुम्हीही या, मनस्वी तेथे वाहणाऱ्या धबधब्यांचा आनंद घ्या, मजा करा, पण सावधगिरीही बाळगूनच, कारण वेळ कधीही सांगून येत नसते. तेव्हा नक्की चला कोकणातल्या धर्तीवरच्या स्वर्गात, म्हणजेच सावंतवाडी तालुक्यातील आंबोलीत. DD लाईव्हसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट प्रमोद गवससह भगवान चव्हाण, आंबोली, सावंतवाडी.